महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस त्यामध्ये विचारला गेलेला एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण बघत आहोत. सामान्य विज्ञान यावर आधारित आहे. प्रामुख्याने कार्बनची जी समस्थानिके आहेत त्यावर आधारित आहे. जी काही आयसोटोप्स असतात, समस्थानिके असतात, त्यावर हमखास प्रश्न असतो. हा प्रश्न आपण डिटेलपणे समजून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपली पूर्ण सिरीज सुद्धा आहे, ते तुम्ही पाहू शकता आपल्या प्लेलिस्टमध्ये, या युट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, चला तर मग आता प्रश्न पाहू. प्रश्न आहे, कार्बनच्या सर्वाधिक मुबलक समस्थानिकेची अणुवस्तुमान संख्या किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये ऑप्शन दिले आहे सहा, चौदा, तेरा आणि बारा. आता यासाठी आपल्या काही कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे की आपल्याला माहिती पाहिजे कार्बनचा अणुक्रमांक आहे तो सहा आहे, पण ऑटोमिक नंबर असं म्हणतो. आणि आयसोटोप म्हणजे काय असते मग नेमकं? आयसोटोप म्हणजे समान अणुक्रमांक ऑटोमिक नंबर सारखाच, फक्त ऑटोमिक मास वेगळं. आता ऑटोमिक मास म्हणजेच काय, त्याला आपण अणुवस्तुमानांक म्हणतो. म्हणजेच अणुवस्तुमानांक म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, ज्यामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोघांची एकत्रित संख्या पकडल्या जाते किंवा त्यापासून अणुवस्तुमानांक तयार होत असतो. जसं आपल्याला इथे सांगितलेलं आहे, कार्बनच्या सर्वाधिक मुबलक समस्थानिकांमध्ये कार्बनची प्रामुख्याने तीन समस्थानिके पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये कार्बन बारा, कार्बन तेरा, कार्बन चौदा अशा पद्धतीने या सर्वांचा अणुक्रमांक म्हणजे प्रोटॉनची संख्या सारखीच आहे, ती म्हणजे किती आहे, सहा. अणुवस्तुमानांक मात्र भिन्न आहे, कारण यामध्ये अणुवस्तुमानांक म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, ज्यामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोघांची संख्या मिळून अणुवस्तुमानांक होत असते. मग कार्बन बारा मध्ये अणुक्रमांक सहा आहे, अणुक्रमांक सहा म्हणजेच इथे प्रोटॉनची संख्या सहा आहे, न्यूट्रॉनची संख्या सुद्धा सहा आहे. म्हणून आपण बघतो की याचा ऑटोमिक मास अणुवस्तुमानांक बारा होतो. सहा अधिक सहा बारा, समजलं? कार्बन बारा हे सगळ्यात स्थिर स्टेबल आहे, हे निसर्गात अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ टक्के म्हणजे सर्वाधिक आढळते. म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल बारा, जे ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे आपल्या प्रश्नामध्ये, बरोबर आहे. आता बाकीची सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगते कार्बन तेरा बद्दल. कार्बन तेरा मध्ये प्रोटॉनची संख्या आहे सहा, म्हणजे अणु क्रमांक आहे सहा, आणि न्यूट्रॉन ची संख्या आहे सात. सहा आणि सात मिळून एकूण तेरा होतात, म्हणून इथे अणुवस्तुमानांक कार्बन तेराचा तेरा, हे प्रमाण एक पॉईंट एक टक्का आहे. कार्बन चौदा तुम्हाला समजलंच असेल, प्रोटॉनची संख्या सहा, न्यूट्रॉनची संख्या आठ, दोघे मिळून झाले चौदा. तो कार्बन चौदा अतिशय महत्वाचा आहे. याआधी आयोगाने यावर खूप वेळा प्रश्न विचारलेले आहेत. लाईफ म्हणजे याची पाच हजार सातशे तीस वर्ष असते. जीवाश्मे प्राचीन अवशेषांचे वय ठरवणे म्हणजे कार्बन डेटिंगसाठी कार्बन चौदा अत्यंत उपयुक्त असतो. मला लक्षात ठेवायचं आहे. अशाच प्रकारे आपली पूर्ण सिरीज आहे, सिरीज नक्की बघा, तुमचा फायदाच होईल. त्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. शिवाय आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करू शकता. डेली नोटिफिकेशनसाठी त्याला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.